36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सावळदबारा येथे आज दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी अखंड हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सावळदबारा येथे शिवव्याख्याते नाट्यभूषण पुरस्कार विजेते, मराठी चित्रपट बापाने गमावले मुलाने जमवले चित्रपट फेम, राष्ट्रवादी पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक, माजी प्राचार्य शिवश्री भगवानराव गायकवाड यांचे शिवव्याख्यान जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सावळदबारा येथे शाळेचे मुख्याध्यापक विठ्ठल राठोड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 10:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली आहे. त्यानंतर शिवव्याख्याते भगवानराव गायकवाड यांचा सत्कार शाळेचे मुख्याध्यापक विठ्ठल राठोड सर, ग्रामपंचायत सदस्य मोहन सुरळकर, उपसरपंच मो अरीफ मो लुकमान यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन केलाय. यानंतर जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सावळदबारा शाळेचे मुख्याध्यापक विठ्ठल राठोड सर यांनी प्रास्ताविकपर भाषण केले. त्यानंतर लगेचच शिवव्याख्यानाला सुरुवात झाली आहे. शिवव्याख्याते भगवानराव गायकवाड यांनी शिवाजी महाराज यांच्या जन्मापूर्वीचा महाराष्ट्र, जिजामाता आणि लखोजीराव जाधव यांच्या विवाहाची माहिती दिली आहे. मोगल सत्तेत महिलांवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविषयी, शेतकऱ्यांवर, कष्टकऱ्यांवर, सामान्य माणसं, 18 पगड जातीतील लोकांवर होणाऱ्या अत्याचार शोषणाविषयी माहिती सांगितली. यानंतर जिजामाता यांनी शिवाई देवीला साकडं घालून महाराष्ट्रावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी, हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी शिवबाला जन्म दिलाय. बालशिवबावर तसेच संस्कार केले. शिवबांना शस्त्र आणि शास्त्र यात पारंगत केले. शिवबांनी 18 पगड जातीतील सर्व मावळ्यांना एकत्र आणून रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि वयाच्या 15व्या वर्षापासूनच किल्ले घ्यायला सुरुवात केली. तोरणागड जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं. शिवरायांनी स्थापन केलेल्या लोककल्याणकारी राज्य कारभाराविषयी माहिती आणि शिवरायांनी स्थापन केलेल्या अष्टप्रधान मंडळ आणि नौदल याविषयी माहिती दिली आहे. शिवरायांचे चारित्र्य आणि इतर धर्मियांविषयी शिवरायांची भावना स्पष्ट केली आहे. शिवाजी महाराज हे कोण्या एका धर्माच्या विरोधात लढले नाही, तर अन्यायाविरोधात लढले. शिवाजी महाराज यांच्या सैन्यात अनेक मुस्लिम सैनिक मोठ्या पदावर कार्यरत होते. शिवरायांनी राबवलेल्या कल्याणकारी योजनांची माहिती सांगितली आहे. शिवरायांच्या संपूर्ण जीवनचरित्राचे वर्णन थोडक्यात सांगितले. त्याचबरोबर अभ्यासाचे महत्त्व मुलांना पटवून दिले आणि चांगला अभ्यास करून सर्वोच्च पदापर्यंत पोहोचवण्यासाठी शुभेच्छा दिल्या. सोबतच निर्व्यसनी राहून शरीर संपत्ती कमवण्यावर भर देण्यास सांगितले. या कार्यक्रमासाठी उपसरपंच मो अरीफ, मोहन सुरडकर, नॅशनल शाळेचे मुख्याध्यापक योगेश चोपडे, आरोग्य अधिकारी विलास राजपूत चव्हाण, गावातील पत्रकार गुलाबराव कोलते, पत्रकार जब्बार तडवी, सावळदबारा शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष राहुल टिकारे, संदीप कोलते उपाध्यक्ष तसेच सर्व सदस्य, जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि गावातील शिवप्रेमी व्याख्यानाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनिल चव्हाण यांनी केलंय, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भागवत गायकवाड सर आणि गजानन गवई यांनी प्रयत्न केले. तर या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन नीता हिरास यांनी केले.
मित्रमंडळ, विद्यार्थी यांना मोलाचं असं मार्गदर्शन, शिवचरित्र याविषयी आपल्याला खूप या ठिकाणी व्याख्यान ऐकायला मिळणार आहे.
प्राण फुकण्याची हिंमत ज्या मासाहेब राजमाता राष्ट्रमाता जिजाईच्या जवळ आहे, त्या मातेला सर्वप्रथम मी नमन करतो. छाती होती पोलादी ज्यांची, छाती होती पोलादी ज्यांची, डोळ्यात होता ज्यांच्या अंगार. छाती होती पोलादी ज्यांची, डोळ्यात होता ज्यांच्या अंगार.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.